नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात. लातूर जिल्ह्यात सर्वदूर मुसळधार पाऊस. उदगीरच्या धोंडी हिप्परगा येथे वीज पडून एकाचा मृत्यू. लातूर शहर व जिल्ह्यामध्ये आज सहा जून रोजी दुपारी चार वाजल्यापासून विजांच्या कडकडाटात वादळी वाऱ्यासह सर्वदूर मुसळधार पाऊस कोसळत आहे. या पावसात जिल्ह्यातील उदगीर तालुक्यातील धोंडी हिप्परगा शिवारात बळीराम व्यंकट मुसळे या शेतकऱ्याचा अंगावर वीज पडून मृत्यू झाल्याची घटना सायंकाळी पावणे पाच वाजण्याच्या दरम्यान घडली आहे. या पावसाने लातूर शहरातील काही भागामध्ये अनेकांच्या घरामध्ये पाणी शिरले होते. अनेकांच्या घरावरील पत्रे कोसळली. कच्ची घरे पाणी मुरून धोकादायक बनली आहेत. लातूरच्या मंत्रीनगर भागात नाल्या तुंबल्याने अनेकांच्या घरामध्ये पाणी शिरले. रस्त्यावर गुडघाभर पाणी वाहत होते. ग्रामीण भागामध्ये फळबागांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. गेल्या अडीच तासापासून जिल्ह्यामध्ये अजूनही मुसळधार पावसाच्या सरी कोसळत आहेत.